कोल्हापुरातील तावडे हॉटेल चौकात भरधाव इनोवानं तिघांना चिरडला. कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या तावडे हॉटेल चौकात आज गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास भीषण अपघात घडला. भरधाव वेगानं आलेल्या इनोव्हा कारनं पहाटे 5 वाजता रस्त्याच्या कडेला बसलेल्या तिघा व्यक्तींना चिरडल्यानं तिघेही जागीच ठार झाले. या दुर्घटनेत पहाटेच्या वेळेस परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार तिघेजण थंडीपासून बचावासाठी शेकोटी पेटून तावडे हॉटेल चौकात बसले होते. याचवेळी शहराच्या दिशेने येणारी इनोव्हा कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं थेट त्या ठिकाणी घुसली. धडक इतकी जबरदस्त होती की तिघांचे मृतदेह रस्त्यावर दूरवर फेकले गेले. अपघातानंतर काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस ठाणे तसेच उजळाईवाडी महामार्ग पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR रुग्णालयात पाठवले. सध्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तिघांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या अपघातामुळे पुन्हा एकदा शहरातील प्रवेशद्वारांवरील वेगवान वाहतूक आणि वाहन चालकांच्या निष्काळजीपणाचा प्रश्न ऐरणीवर आला. पहाटेच्या वेळीही वेगमर्यादा न पाळणाऱ्या वाहनांमुळे निष्पाप जीव गमावले जात असल्याची भावना नागरिकांच्यातून व्यक्त होते. या प्रकरणी पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून संबंधित कार चालकाचा शोध घेतला जातोय.